खूप सोप्या शब्दात सांगायचं म्हणलं तर स्वतःची दुःख कवटाळून बसणं ही खूप खूप छोटी गोष्ट आहे आणि ती नाही बसली पाहिजेत. आपण प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात दुःख असतात. मला असं वाटतं या पॉईंटला संस्कृती बालगुडे म्हणून की यार मला या गोष्टी मिळत नाही आहेत आणि हे दुःख आहे, पण लोकांची दुःख त्याच्यापेक्षा मोठी असतात. तर त्यामुळे दुःख कवटाळून बसण्यात काहीच अर्थ नाही आहे, त्याच्यापेक्षा पुढे जाणं गरजेचं आहे आणि ते हसत हसत सांगता आलं पाहिजे. कारण मला असं वाटतं हे आयुष्य आणि त्याचा स्ट्रगल असणारच आहे. आयुष्य कधीच कोणाला सोपं झालेलं नाही आहे. प्रत्येकाचा स्ट्रगल असतो, वेगळा असतो, वेगवेगळ्या लेवलला तो बदलतो, तो कधीच थांबत नाही. तर या चित्रपटामधून आणि राजराणी मॅमकडून मला हे शिकायला मिळतं की चांगलं मन असणं खूप महत्त्वाचं आहे आणि कितीही त्याचा त्रास हो, त्या वरच्यावर किंवा आपण ज्याला मानतो त्याच्यावर विश्वास ठेवून फक्त चांगल्या वृत्तीने काम करत राहणं महत्त्वाचं आहे, कारण का ते कधी ना कधी तुमच्यापर्यंत परत पोचतंच. आणि करेजच्या बाबतीत मी असं सांगेन की मी कृष्णाची भक्त नाही म्हणणार, पण मला कृष्ण हा देव अत्यंत प्रिय आहे आणि तोही हेच सांगतो की कर्म करते जा, बस फल की चिंता मत कर. आणि ते मला कुठेतरी मी ते साधण्याचा प्रयत्न करते. आणि तसंच करेजच्या बाबतीत पण आम्ही कशाचीच अपेक्षा केली नाही आणि तो वॉर्नर ब्रदर्सपर्यंत पोहोचला. सो आत्तासुद्धा तसं पाहिलं तर अशी अपेक्षा नाही आहे, फक्त लोकांपर्यंत आणि प्रेक्षकांपर्यंत ही फिल्म पोहोचावी, कारण तो चांगला सिनेमा आहे. आत्ता चांगल्या सिनेमांची गरज पण आहे. सो ती पोहोचावी, कारण का खूप लोकांचे कष्ट आहेत, माझे नाही, सगळ्या 50 एक लोकांचे कष्ट आहेत, ते लोकांपर्यंत पोहोचावे हा उद्देश आहे.